हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गाड्यावर मिळतो तसा चमचमीत असा मसाला पाव कसा बनवायचा ते. तर बघा, मसाला पाव बनवायला अगदी सोपा आहे आणि आपल्या घरच्याच साहित्यात तयार होतो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. तर मसाला पाव बनवण्यासाठी बघा, पहिल्यांदा तर इथं मी पाव घेतलेले आहेत. आपण वडापावसाठी जे लादी पाव वापरतो तेच पाव मी इथं घेतलेत. तर बघा, पहिल्यांदा तर हे पाव बघा मी छान असे कट करून घेणार आहे. म्हणजे वडापाव भरताना बघा, वडे ठेवताना जसं आपण पाव कट करतो सेम त्याच पद्धतीचा इथं आपण पाव कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय मी अशा पद्धतीने पाव कट करून घेतला आहे. आता मसाला पाव बनवण्यासाठी बघा, इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. त्याचसोबत एक मोठ्या आकाराचा टोमॅटो तो सुद्धा बारीक कट करून घेतला आहे. त्यासोबत एक सिमला मिरची ती सुद्धा बारीक बारीक कट करून घेतली आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या छान मी कट करून घेतल्यात. त्यासोबत भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही इथं बघा तुमच्या आवडीनुसार थोड्याशा भाज्या वाढवू शकता. तर बघा, मसाला पाव बनवण्यासाठी पहिल्यांदा इथं मी कढई घेतली आहे. या कढईमध्ये बघा एक चमचा साजूक तूप घातलं आहे आणि त्याचसोबत यामध्ये बघा एक पळी इतकं मी तेल वापरतीये. इथं मी अर्ध तेल आणि अर्ध तूप वापरतीये. तर बघा, पहिल्यांदा तेल आणि तूप छान असं गरम झालं की यामध्ये बघा एक चमचा मी जिरे घालतीये. जिरेसुद्धा ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरी चालतील. पण इथं मी एक चमचा जिरे घातलेत आणि त्याचसोबत बघा कट करून घेतलेला लसूण घातला आहे. आता आपल्याला लसूण छान असा हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बघा कट करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा मी यामध्ये घालते. कांदा आपल्याला बघा हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथं मी बघा 4 ते 6 पावाचे मी मसाला पाव बनवतीये, त्यामुळं त्या अंदाजाने इथं मी भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला थोडंसं जास्त बनवायचं असेल तर तुम्ही बघा भाज्याची क्वांटिटी थोडीशी जास्त घेऊ शकता. त्यासोबत बघा तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्यासुद्धा इथं ॲड करू शकता. तर बघा कांदा छान असा फ्राय झालेला आहे. त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो आणि कट करून घेतलेली सिमला मिरची घातली आहे. आता टोमॅटो आणि सिमला मिरची आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा कांदा टोमॅटो व्यवस्थित असा फ्राय व्हावा यासाठी बघा यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घालते. त्यामुळं काय होतं, आपला जो टोमॅटो आहे तो लवकर फ्राय होतो. तर बघू शकताय 1 ते 2 मिनिटामध्येच बघा आपला कांदा टोमॅटो छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी यामध्ये बघा मी 1 चमचा लाल तिखट, त्याचसोबत 2 ते 3 चमचा इतकं मी कांदा लसूण मसाला, त्याचसोबत 2 चमचे मी धना पावडर.
अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घालते. त्यानंतर यामध्ये बघा अंदाजे 2 चमचा इतका मी पावभाजी मसाला घातला आहे. पावभाजी मसाला घातल्यामुळं काय होतं, आपला जो मसाला पाव आहे त्याला मस्त टेस्ट येते बघा. तर बघा आता हे सगळे मसाले मी व्यवस्थित असे मिक्स करून घेते आणि त्यानंतर यामध्ये बघा अगदी थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त पाणी नाही, अगदी अर्धा ग्लासपेक्षाही कमी इथं पाणी घालते मी. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता मी वरतून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि यावरती झाकण ठेवून बघा ही भाजी अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती छान शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त आपली भाजी शिजून तयार झालेली आहे आणि कांदा टोमॅटोसुद्धा इतका छान असा शिजलेला आहे बघा. इथं आपल्याला अजिबात मॅश करायची सुद्धा गरज पडलेली नाही. बघू शकताय मस्त भाजीला कलरसुद्धा आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं बीटसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा भाजीला खूप सुंदर कलर येतो बघा. आता आपल्याला मसाला पाव बनवण्यासाठी इथं मी तवा घेतला. या तव्याला बघा 1 चमचा तूप आणि 1 चमचा इतकं तेल घातलंय. तव्याला छान असं तेल आणि तूप लावून घेतलंय. त्यानंतर वरतून बघा अगदी थोडीशी मी लाल तिखट घातलंय आणि थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालते बघा. हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर आपण कट करून घेतलेला जो पाव आहे तो पाव बघा मी छान असा दोन्ही साईडनी मस्त भाजून घेणार आहे. तर बघा कोथिंबीर आणि तिखट घातल्यामुळं बघू शकताय पाव किती मस्त असा दिसायला लागलाय. मी पलटून घेते. आता वरतून बघा आपण जी भाजी बनवून घेतलेली आहे ती भाजी बघा या पावाला छान अशी व्यवस्थित लावून घेते. तर बघू शकताय मस्त पावाला भाजी लावून घेतली. आता वरतून थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा लिंबू पिळते, त्यामुळं काय होतं मस्त लिंबाचा सुद्धा छान असा टेस्ट येते बघा पावाला. तर बघू शकताय आता ही भाजी छान अशी मी पाव पलटून घेते, म्हणजे पाव व्यवस्थित या भाजीवरती लावून घेते. त्यानंतर बघा लावून घेतल्यानंतर वरच्या साईडनी सुद्धा पावाच्या वरच्या साईडला सुद्धा छान अशी ही भाजी लावून घ्यायची. मी पलटून घेते आणि दुसऱ्या साईडला सुद्धा भाजी छान अशी लावून घेते. तर पावाच्या वरच्या साईडला सुद्धा भाजी लावल्यामुळे बघा मस्त पाव दिसतो, त्यासोबत खायला सुद्धा खूप सुंदर लागतो. बघू शकताय मस्त झटपट असा आपला मसाला पाव तयार आहे. अगदी गाड्यावर मिळतो सेम त्याच चवीचा इथं आणि घरच्याच साहित्यात बघा मस्त चटपटीत असा आपला मसाला पाव तयार आहे. तुम्हाला मी एका प्लेटमध्ये हा पाव काढून दाखवते बघा. बघू शकताय किती मस्त असा हा पाव दिसायला लागलेला आहे. आता वरतून बघा मी या पावावरती परत अगदी थोडासा कांदा आणि त्यासोबत थोडीशी कोथिंबीर घालते आणि वरतून बघा परत एकदा मी थोडासा लिंबू पिळून घेणार आहे. तर बघू शकताय मस्त मसाला पाव तयार आहे. हा पाव बघा तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा मेयोनीजसोबत किंवा असाच जरी खाल्ला तरीसुद्धा खायला खूप सुंदर लागतो.
तर बघा, कधी कधी काय होतं, वडापाव वगैरे बनवतो किंवा पावभाजी बनवतो, त्यामधले एक्स्ट्राचे पाव शिल्लक राहतात आणि त्या पावाचं काय बनवायचं सुचत नसेल तर काय करायचं, त्या टायमिंगला अशा पद्धतीचा मसाला पाव बनवायचा, खायला खूप सुंदर लागतो आणि घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो बघा. तर बघू शकताय, मस्त चमचमीत असा आपला हा मसाला पाव तयार आहे. तर तुम्हीसुद्धा हा मसाला पाव घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.